जय छत्रपती शिवराय.
भज मन राधे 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 गोविंदा. भज मन राधे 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 गोविंदा. राधे गोविंदा गोविंद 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 राधे राधे. भज मन राधे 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 गोविंदा. भज मन राधे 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 गोविंदा. भज मन राधे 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 गोविंदा. राधे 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 राधे.
कान्हा ओ कान्हा कान्हा रे कान्हा. नंद किशोरा चित्त चकोरा गोकुळ तारा मनमोहन तू. नंद किशोरा चित्त चकोरा गोकुळ तारा मनमोहन तू. बावरी राधा मी ब्रिजबाला प्रेम रसाची ओढ जीवाला. ओ कृष्ण कन्हैया अशी लाविसी तू. नंद किशोरा चित्त चकोरा गोकुळ तारा मनमोहन तू. कृष्ण कृष्ण हरे कृष्णा Radhe Krishna Krishna Krishna
Krishna Krishna Hare Krishna Radhe Krishna Krishna Krishna.
वृंदावनी गोपगवळणी घेऊन या धुंदरास खेळसी तू. वृंदावनी गोपगवळणी घेऊन या धुंदरास खेळसी तू. पानातुनी वेलीतुनी बासरीचे गोड सूर छेडसी तू. त्याच सुरानी मोहुनी गेले पाहुनी तुझला मी तुझी झाले. ओ वेड मनाला असे लाविसी तू. नंद किशोरा चित्त चकोरा गोकुळ तारा मनमोहन तू.
Krishna Krishna Hare Krishna Radhe Krishna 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 Hare Krishna Radhe Krishna Krishna Krishna.
Radha तुझी मीरा तुझी होईन मी श्याम तुझी दासी रे. राधा तुझी मीरा तुझी होईन मी श्याम तुझी दासी रे. प्रीती अशी भक्ती अशी लाभली ही आज मधुमासी रे. तूच मुकुंदा माधव माझा मुग्ध मनाचा श्री हरी राजा. लोचने माझ्या असा राहसी तू. नंद किशोरा चित्त चकोरा गोकुळ तारा मनमोहन तू. बावरी राधा मी व्रजबाला प्रेम रसाची.
जीवाला कृष्ण कन्हैया अशी लाविसी तू. नंद किशोरा चित्त चकोरा गोकुळ तारा मनमोहन तू.
Krishna Krishna Hare Krishna Radhe Krishna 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 Hare Krishna Radhe Krishna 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 Radhe Krishna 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 Radhe Krishna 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 Hare Krishna Radhe Krishna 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 Hare Krishna Radhe Krishna Krishna Krishna.
Bhaja Mana Radhe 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 Govinda. Bhaja Mana Radhe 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 Govinda. Radhe Govinda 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 Radhe Radhe. Bhaja Mana Radhe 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 Govinda. Bhaja Mana Radhe Radhe.
हां, नमस्कार ताई. अ, थोडी मंदिराबद्दल माहिती सांगा ना आम्हाला.
हो, हे हे आरोड्यामध्ये एक ग्रामीण मंदिर आहे.
हां.
ग्रामीण मंदिरमध्ये हे राधागोपाल भगवंतांचं नाव राधागोपाल. दिवसातून नऊ वेळा भोग लावला जातो, त्यांना उठवलं जातं, त्यांना स्नान घातलं जातं, त्यांना जे अभिषेक घातला जातं, जे काय करतो ना भगवंतांचं ते आपण सेवा भगवंतांची म्हणून तर ते भगवंत आहेत. हे राधागोपाल मंदिर म्हणजे असंच की एक आमचे गुरु महाराज आहेत लोकनाथ स्वामी महाराज, हे प्रभुपाद आहेत. ह्या प्रभुपादांचं ध्येय होतं की म्हणजे इथं ह्या आरोड्या ग्रामीण भागामध्ये एक मंदिर व्हावं, राधागोपाल मंदिर, आणि जेणेकरून सगळ्यांना आपल्याला त्याचा लाभ व्हावा म्हणून हे थोड्या म्हणजे आता हे पंधरा वर्ष झाले ह्या मंदिराला.
ओके.
तर तुम्ही जिथं जिथं म्हणजे हे जाईल तिथं तिथं सर्वांनी ह्या राधागोपालचं दर्शन घ्यायला यावं अशी माझी विनंती.
ओके. आता आम्हाला अ, जर अ, तुम्ही आता म्हटलात, की जर तुम्हाला रोज दर्शन करायचं असेल तर
हरे कृष्णा. हां, ते करू शकता. इथं केले आम्ही तशी सोय केली की लोकांना कसं पाहिजे असतं की आत्तापुरते एवढं दर्शन घेतात, पण भवि असं आम्ही केलं की त्यांना रोज लोकांपर्यंत हे दर्शन पोचावं यासाठी तिथं आम्ही स्कॅन क ठेवलं आहे, ते तुम्ही स्कॅन करू शकता.
रोज तुम्हाला दर्शन मिळणार.
बरं, ते स्कॅनची सिस्टीम जी आहे ती लोकांपर्यंत मी आता कशी पोहोचव पोहोचवू?
पोच हा तुम्ही पोचवू शकता. ते तुम्ही स्कॅन करा आणि तुम्ही इतरांना पोचवा.
ओके.
जसं की आम्ही त्याचा एक ग्रुप आहे, मग आता मला मी तुम्हाला नंबर दिला, मी तुम्हाला ग्रुपला ॲड करू शकते, पण तुम्ही ते स्कॅन म्हणजे स्कॅनचा फोटो काढून नेला तर तुम्ही इतरांना देऊ शकता.
ओके. हं. ओके. आता त जर आम्हाला त्या तुमच्या ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल तर तुमचा नंबर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही टाकू शकतो?
हो हो, यस, बिलकुल बिलकुल बिलकुल.
तर ओके मग
आम्ही सेवेसाठीच आहे, तुमच्या सेवेसाठीच आहे आम्ही.
हां, तर तो तुमचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन लोकांना ॲड होण्यासाठी वगैरे.
नो प्रॉब्लेम. हां अच्छा अच्छा अच्छा, धन्यवाद त्याबद्दल.
हां हां, thank you, खूप thank you.
Hare Krishna Hare Krishna.
हां, जय श्रीकृष्ण.